नमस्कार, स्वागत आहे आपला अॅडव्हान्स ऑप्शन चेनच्या चॅनलवरती. तर आज आपण शिकणार आहे चॅप्टर नंबर 5, त्याचं नाव आहे बॅक टेस्टिंग. तर बॅक टेस्टिंग आपल्या AOC वरती फ्री आहे. त्याच्यावरती फक्त तुम्हाला साइन इन केल्यानंतर तुम्ही त्याची बॅक टेस्टिंग करू शकता. त्यासाठी तुम्हाला कुठला पण प्राइसिंगचा काहीही पे करायची गरज नाही. ठीक आहे, तर ते कसं चालू करायचंय हे शिकूया आज आपण. ठीक आहे, सगळ्यात पहिलं आपण जाऊया, हे होम पेज असणार आहे. ठीक आहे, हे असं तुम्हाला दिसेल ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, 3 डॉट हे बर्गरचे मेनू आहे, त्याच्यावरती क्लिक जर केलं तर तुम्हाला स्क्रोल केल्यानंतर बॅक टेस्टर नावाचं ऍप्लिकेशन दिसेल लिहिलेलं मेनू मध्ये. तर ठीक आहे, त्याला ह्याचं क्लिक केलं तर तुम्हाला बॅक टेस्टर खुलेल. इथे तुम्हाला काय करायचंय, एक्सपायरी सिलेक्ट करायची आहे. ठीक आहे, फॉर एन एक्झाम्पल आता आपण कशाचं करतोय, उदाहरणार्थ nifty ची करत आहे. तर ठीक आहे, nifty चं घेऊया 20 मार्च. त्याच्यानंतर आम्हाला तारीख सिलेक्ट करायची आहे, तारीख घेतली 18 मार्च. त्याच्यानंतर टायमिंग सिलेक्ट करायचं आहे, मी टायमिंग घेतोय 10 वाजून 15 मिनिटं किंवा 30 मिनिटं, 30 मिनिटं घेतले. त्याच्यानंतर AM PM करायचं विसरू नका. ठीक आहे, AM केले, ओके केलं. ओके केल्यानंतर तुम्हाला हा डाटा दिसायला चालू होईल. हे दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, आता तुम्हाला डाटा किती मिनिटांनी फॉरवर्ड करायचा आहे ते इथे दिसेल तुम्हाला. इथे जर क्लिक केलं तर 10 सेकंदाला फॉरवर्ड होईल, इथे क्लिक केलं तर 30 सेकंदाला फॉरवर्ड होईल, इथे केलं तर 1 मिनिट, इथे 3 मिनिटं आणि इथे 5 मिनिटं. आता इथे जर समजा आपण प्ले केला, प्ले केल्यानंतर काय होईल, एक एक मिनिटाला हा डाटा चेंज होईल. ठीक आहे, इथं जर आपण स्पीड केला, इथे जर क्लिक केलं तर 1 मिनिट तो पुढे जाईल डिरेक्टली. ठीक आहे, हे पॉज बटन आहे, हे प्ले बटन आहे, हे फॉरवर्डचं बटन आहे आणि हे बॅकवर्ड करण्यासाठी. ठीक आहे, आलं लक्षात. त्याच्यामध्ये प्लेचं स्पीड पण आहे, हा किती 1 सेकंदाला करायचं, 2 सेकंड करायचं, 5 सेकंड करायचे किंवा 10 सेकंड करायचे, हे तुम्ही ह्याच्यावरती क्लिक करून करू शकता. तर बॅक टेस्टिंगला मला असं वाटतं की बॅक टेस्टिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण चॅप्टर 6 मध्ये, जे की आपण त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी शिकायला भेटेल. धन्यवाद.